हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
एक बाप या कुटुंबाचा निघून गेलेला आहे. पाच मिनटं बसा, गडबड करू नका. थोडंसं सा सव्वा दहा साडे दहा झालते म्हणून एक पाच दहा मिनटं घेणारे थांबणार आहे. बाप कळेल आपल्याला. दहा किलोमीटरचं अंतर कापून कुणाच्या शेतामध्ये रात्र रात्र दारे धरणारा बाप असतो. एकशे सात वर्षाचं आयुष्य या पिरा भाऊ दादांना मिळालं. किती वर्ष जगले ते आणि चांगलं जगले, आयुष्य इतकं छान जगले. माळकरी होते, समाजकारणामध्ये राजकारणामध्ये काही दिवस होते, पण ते अलिप्त होते त्याच्यापासून. आणि राजकारणामध्ये राहत असताना पंचावन्न माणसाचं कुटुंब एकत्रित सांभाळलं. सध्या आपण पाहतो बांधावरनं भांडणं होतात भावाची. एका आईच्या रक्तातून जन्माला आलेली दोन मुलं एक इताच्या बांधासाठी भांडण करतात, तर ते भांडण सरपंचाला मिटावं लागतं, दीपक शेठ सारख्यांना मिटावं लागतं, आमदाराकडे जातं, खासदाराकडे जातं, कधी कधी मंत्र्याकडे जातं, तरी भांडण मिटत नाही. इतके भावाचे वाद पाहायला भेटतात. बसावं. पण या पिरा भाऊंच्या जीवनामध्ये पंचावन्न माणसाचं हे जे कुटुंब होतं, त्यांचं हे पुतणे, नाता, पत पत्रुंड त्यांच्या मांडीवर खेळलेले आहे, एवढ्या नाती आहेत, पाच बहिणी, एवढा मोठा परिवार सांभाळणारा हा बाप. पण एका विचारानं कुटुंब घडवलं. विभक्त जरी झाले तर गावाला सुद्धा माहिती नाही, जावायला सुद्धा माहिती नाही, जावायला सुद्धा माहिती केलं नाही. असा असे भाऊ जन्माला आले पाहिजे. विभक्त होतच असतं महाराज, ते संसार आहे, त्याच्यात दूषण असतात, दोष असतात, पाप असतं, बुद्धी प्रत्येकाची भिन्न असते, पण ते गावाला माहिती करायचं नसतं, ते भावकीला माहिती करायचं नसतं. भावकीला माहिती झालं की लोक त्याच्यात आणखी मग तुमचं भांडण लावून देतात. घरात माहिती झालं की घरातले लोक भांडण लावून देतात. मी एक वाक्य सांगू तुम्हाला, आपल्या देशाला एक कलंक आहे बघा, तुम्ही अभ्यास करा याचा. कलंक असा आहे, आपल्यात भांडण लावून दिलं जातं. मुघलशाहीनं आपल्यात भांडण लावलं आधी, भोसले तर जाधवातच भांडण लावून दिलं. निजामशाही आली, त्यांनी घोरपडेत आणि शिवाजी महाराजात भांडण लावून दिलं. ते जात नाही तर इंग्रज आले, हिंदू मुस्लिमाची दंगल करूनच गेले. ते जात नाही तर आता आपण माळी रेन, कुणबी रेन, धनगर रेन, मराठा रेन दिलं भांडण लावून. आपण भांडू नका महाराज, भांडणं चांगलं नाही महाराज. विभक्त जरी झालात तरी एका विचारानं व्हा महाराज, एका विचारानं बाहेर पडलं पाहिजे. हो, काय विचार असला पाहिजे. तो विचार या बापाच्या घरामध्ये होता, पिराभाऊंच्या घरामध्ये होता. आणि हा एकशे सात वर्षाचं जीवन जगलेला बाप कुटुंबाला हो माळकरी बनून गेला, चांगले संस्कार देऊन गेला, परंपरा देऊन गेला. हे कुटुंबातल्या माणसाने एक विचारानं कसं जगलं पाहिजे, कारण बाप तेच काम करत असतो महाराज. तुमचा काय माझा काय, या विश्वातला बाप तेच करतो. बाप करी जोडी लेकोराची ओढी आपुली कुरवंडी वाळवणी. तुकाराम महाराजांचा अभंग आहे हा महाराज. तुकाराम महाराज म्हणतात, बाप आपल्या शरीराचा त्याग करतो, कष्टवतो, दमवतो, घामवतो, पण माझ्या पोराला बंगला असला पाहिजे, माझा पोरगा सावलीत असला पाहिजे, तो असा छान जगला पाहिजे, समाजानं त्याला मुजरा केला पाहिजे, याच्यासाठी बाप जगत असतो. बघा, त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती थिगळ जोडलेली, उभ्या आयुष्याला त्याने कशी कातर लावली. त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती थिगळ जोडलेली, उभ्या आयुष्याला त्याने कशी कातर लावली. मला कसं होत या कुणी बाबा म्हणताना, वरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, वरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगता. दहा किलोमीटरचं अंतर कापून कोणाच्या शेतात दारे धरतो. एक क्विंटलचं पोत आहे भाळवणीच्या मोंढ्यात, नगरच्या मोंढ्यात, आळेफाट्याच्या मोंढ्यात, बेल्ल्याच्या मोंढ्यात. हो पुण्याला मार्केटमध्ये एक क्विंटलची ट्रक, एक क्विंटलचं पोतं तर पन्नास क्विंटलची ट्रक खाली करतो. फाटलेली बन्यान घालतो, फाटले धोतर दोन ठिकाणी बांधून घालतो. तुम्हाला मला जीन्सची पॅन्ट आणतो, टी शर्ट आणतो, इंग्लिश मिडियमला शाळेला घालतो, डॉक्टर बनवतो, महाराज बनवतो. माझ्या मुली चांगल्या घरात गेला पाहिजे. कष्ट करतो आणि त्या मुलीला चांगल्या घरामध्ये देतो. हा फक्त बाप असतो महाराज. आज तो बाप ज्यावेळेला दिसत ना, तुमची फार आठवण येते ओ दादा, तुमची फार आठवण येते, हृदयी अश्रू येते बाबा, तुमची फार आठवण येते ओ दादा, तुमची फार आठवण येते. ज्याचा बाप गेलाय ना बाप, खरं सांगू, पाठीचा कणा एकदा खराब झाला ना पाठीचा, शरीरातला कोणताच अवयव साथ देत नाही महाराज. तसं घरातला कणारूपी बाप निघून गेला की घरातली माणसं साथ देत नाहीत महाराज. माझा माझा अनुभव येतो.
बेचाळीस त्रेचाळीसव्या वर्षी माझा बाप गेला. काय बाप होता महाराज. पंधरा वर्ष मी आळंदीला दीपक शेठ शिकायला होतो, तर माझा बाप फक्त महिन्यातून एकदा यायचा. आणि आला ना, मी म्हणायचो दादा मला घरी घेऊन चला ना, तर म्हणायचं अजिबात घरी नाही, इथंच राहायचं. मला इतका राग यायचा बापाचा, असं वाटायचं काय क्रूर बाप आहे हा, दिवाळीला सुद्धा घरी नेत नाही मला, इथंच ठेवतो आळंदीला. आज कळतं त्याचं कारण, त्या बापाने जर त्या काळात मला आळंदीला ठेवलं नसतं तर एवढे अभंग आणि एवढा कीर्तनकार मी कधीच झालो नसतो महाराज. खूप प्रेम. मला आई आत्ता सांगते, आत्ता सांगते माझी आई की तुझा बाप तुला सोडून आला ना आळंदीला, इतका रडायचा घरी आल्यावर. मी म्हटलो दादा रडायचे? दादा कधीच न माया दाखवणारा बाप रडला? आई सांगते रोज रडायचे, पण घरी आल्यावर तुझ्या समोर नव्हते रडत. प्रत्येकाचा बाप असाच आहे बघा, उशी खाली रडतो, गपचीप रडतो, डोंगरात जाऊन रडतो, तुमच्या समोर नाही रडत महाराज, तुम्हाला मला घडवतो महाराज. आज दोन पिशव्या घेऊन कैलासवासी हे पिराभाऊ दादा आज साडेबारा वाजले ना, किती कीर्तन केलं तर ते संपू वाटणार नाही. वातावरण आमच्या बाबा महाराजांनी तसं बनवलंय. सोमाची सिस्टीम कैलास गायला, अवधेश महाराज वाजवायला, कधी साडेबारा कधी वाजले कळालं नाही आपल्याला महाराज. एवढं गोड आहे. काल्याचं कीर्तन आहे ना पंधरा फिक्स आहे ना, पंधरा तारखेला एक काल्याचं कीर्तन आहे भाळवणी, तुम्ही या तिथं ऐकायला. तुम्ही कधी नाही ऐकला असा काला तुम्हाला ऐकायला मिळेल. आज परत आता वेळ नाही राहिला, पण खरंच सांगतो, याच्यासाठी सांगतो महाराज, बाप आहे ना हा बाप ज्या दिवशी जातो ना खूप दुःख होतं. दोन पिशव्या घेऊन आज तो बाप वर्षश्राद्धाला उभा आहे. यमराजा त्याची पिशवी चेक करतोय दहा वाजल्यापासून. तर्पण करताय ना तुम्ही पिंडदान, तेव्हापासून पिशवी चेक होते. उजव्या हातातल्या पिशवीमध्ये त्यांनी या घराला दिलेले संस्कार, त्यांनी घातलेली माळ, त्यांनी केलेला हरिपाठ, हो हरिपाठ केल्याशिवाय न त्यांचं जेवणं त्या पिशवीतून बाहेर पडत जातंय. आणि डाव्या हातातल्या पिशवीला ज्या वेळेला चेक करायला सुरुवात होते तर त्याच्यातली ती कान्होपात्रा, त्याच्यातली ती मीराबाई, त्याच्यातली ते संत चरित्राचे प्रभाग बाहेर पडतात. आणि संत संताचं चरित्र देवाला खूप आवडतं महाराज. तेही प्राणा परवते आवडती मज निरुते, जे भक्त चरित्रा ते प्रशंसिती. आणि आडवा असणारा दंड खाली पडतो आणि लालबुंद प्रकाशातल्या भगवंताच्या पायाजवळ आज या पिराजी बापू दादांना, पिराभाऊ दादांना जागा मिळते. आज ते देवाच्या पायाजवळ पोहोचतात. जिवंतपणे हे बापाची सेवा केली आणि गेल्यावरही बाप देवाच्या पायाजवळ पोहोचत केला, म्हणून या सगळ्या परिवाराला आज त्यांनी हात वर करून आशीर्वाद दिलाय. तुका म्हणे पितृ
आशीर्वाद देते, तुका म्हणे पितृ आशीर्वाद देते.
बापाचा आशीर्वाद मिळतोय म्हणून. कल्याण इच्छिती व्हावे तया, हात वर करून
कल्याण इच्छिती
बारीक वाज.
व्हावे तया
जिवंतपणेही बापाची सेवा केली पाहिजे बाळा. बाप गेल्यावरही सेवा केली पाहिजे, तर्पण केलं पाहिजे, कीर्तन ठेवलं पाहिजे. रामकृष्ण नाम सर्व दोष हरण, हरिकथा ठेवल्यानं सर्व दोषाचं हरण होतं. हो, आरंभी आवडे आदरे आले नाम तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम. जगातलं सिद्धीला काम नामचिंतनानं जातं. म्हणून बाप गेल्यावरही कीर्तन ठेवलं पाहिजे आणि बाप जिवंत आहे हे दोन हात त्याच्या सेवेला लावले पाहिजे. उठता येत नाही, म्हातारा झालाय, फेट्यावर आलाय तुमचा बाप, या दोन हातानं उठवा. त्याला जेवता येत नाही, काला करून जेव घाला. चालता येत नाही, हातानं चालवा. हे तुमचे दोन जिवंतपणी बापाला हात द्या, तुमच्या आईला हात द्या. आई बापाचं दर्शन घेतल्याशिवाय कधीच कुठल्या कामाला जाऊ नका. जीवनातल्या सगळ्या गोष्टी मिळतील रे दादांनो, जिवंतपणी बापाचा आशीर्वाद मिळाला पाहिजे आणि बाप गेल्यानंतर असा सोहळा करून बापाचा आशीर्वाद मिळाला.
कल्याण इच्छिती तया कुळा
आवे दया
ए बाबे कल्याण इच्छिती वावे तया कुळा कल्याण इच्छिती व्हावे
हे कल्याण आ हे कल्याण इच्छित रे.
कल्याण नाम आ
वा गायक वा वादक शाबाश.
आ कल्याण आ
कल्याण इच्छिती व्हावे दया तुका म्हणे पितृ आशीर्वाद कल्याण इच्छिती.
बापाचा आशीर्वाद तुम्हाला मिळालाय आणि बाप आज देवाच्या पायाजवळ गेलाय. त्यांनी म्हटलं पाहिजे, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
या माझ्या तुकोबाराया. वा अवधेश महाराज, एक टाळी एक. अरे ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. एक भजन एक. अरे ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
आवाज ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, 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 ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
आज आज योगायोगाने संत शिरोमणी नामदेव महाराजांची पुण्यतिथी आहे बरं का. नामदेव महाराज म्हणजे वारकरी संप्रदायाचा प्रचार पंजाबपर्यंत नेऊन घातला. तुम्हाला माहिती करता सांगतो, नामदेवरायांनी दीपक शेठ हिंदू धर्मात अभंग लिहिले नवल नाही. ते पंजाब लोक आहेत ना, अमृतसरला सुवर्ण मंदिर, ते ते गुरु गोविंद बरं का, ग्रंथ साहेब त्यांचे गुरु आहेत. त्या ग्रंथामध्ये सुद्धा बावन्न पद आहेत नामदेवरायांची. आणि ते शीख लोक पगडीवाले नामदेवरायाचा अभंग गायल्याशिवाय जेवण करत नाही. एवढी ताकद आहे कीर्तनाची परंपरा. नाचू कीर्तनाची रंगी, ज्ञानदीप लावू जगी, नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे. आज नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडू. टाटील आवाज. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. जनी म्हणे बोला ज्ञानदेवा भंग, जनी म्हणे बोला ज्ञानदेवा भंग.
कीर्तन करी पुढे ते मनाचे पांडुरंग.
कीर्तन करी गुणे देवनाचे पांडुरंग.
हो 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 नामदेवरायांचा अधिकार, देव कीर्तनात नाचायचा. आमच्या कीर्तनात हाय ते बोला ना, हाय तेच पाय ना आमच्याकडे. नामदेवरायाच्या कीर्तनात देव नाचायचा महाराज. देव नाचला, किती नाचला, नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, देवाचा गळला पितांबर, सावध होई देवा ऐसा बोले कबीर. ओ देवा, पितांबर गळाला. एवढं भान नव्हतं कीर्तनाचं ज्यांना, ते नामदेवराय, त्यांची आज पुण्यतिथी. एकदा सगळ्यांनी हात वर करा पुन्हा आणि टाळी नका बाजू. आता नामदेवरायांना अभिवादन करा. आज आपण कीर्तन करू शकतो, माळी, कुणबी, धनगर, कृपा नामदेवरायांची आहे ना. मग ज्यांच्या हात वर आहेत त्यांनी सगळ्यांनी बोला, संत शिरोमणी नामदेव महाराज की, संत शिरोमणी नामदेव महाराज की, संत शिरोमणी नामदेव महाराज की. विठ्ठल जय जय.
जय विठ्ठल जय जय.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.